नमस्कार, Major Tips Marathi मी निकिता आपणा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत पांढऱ्या कांद्याचे औषधी गुणधर्म, उपयोग तसेच पांढरे कांदे खाण्याचे अफलातून फायदे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. उन्हाळा सुरू होताच बाजारपेठांमध्ये लाल कांद्यासोबतच पांढरे कांदेही मोठ्या प्रमाणावर दाखल होतात. मात्र असं असूनही अनेकांना पांढरे कांदे कसे खातात आणि त्याचा नेमका आपल्या आरोग्यावरती काय फायदा होतो हे माहीत नसते. आपल्या भारतीय खाद्यसंस्कृतीमध्ये अनेक पदार्थांमध्ये कांद्याचा मोठ्या प्रमाणावर वापर होतो. आपण स्वयंपाकासाठी तर लाल कांदा नेहमीच वापरतो, मात्र उन्हाळ्यामध्ये पांढरा कांदा देखील खायला हवा. या कांद्यामध्ये अनेक आरोग्यदायी गुणधर्म आहेत. तसेच हा कांदा किती औषधी आहे, कोणते गुणधर्म आहे हे आता आपण जाणून घेऊया. आता आपण पाहूया पांढऱ्या कांद्यामधले गुणधर्म. पांढऱ्या कांद्यामध्ये anti inflammatory, anti allergic, antioxidant असे अनेक गुणधर्म असतात. त्याचप्रमाणे पांढऱ्या कांद्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी सिक्स, लोह, फॉलेट, पोटॅशियम आणि बी कॉम्प्लेक्स हे देखील मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. या सगळ्या गुणधर्मामुळे आपल्या शरीराचे योग्य प्रमाणामध्ये पोषण होते. एवढंच नाही तर पांढऱ्या कांद्यामुळे उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा तर मिळतोच, पण आपली प्रतिकारशक्ती देखील बऱ्याच प्रमाणात वाढते. आता आपण जाणून घेऊया पांढरे कांदे खाण्याने शरीराला कोणकोणते फायदे होतात. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. नियमितपणे पांढरा कांदा खाण्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. का बरे? तर पांढऱ्या कांद्यामध्ये सेलेनियम नावाचे जे घटक असते ते भरपूर प्रमाणामध्ये असते. ज्या लोकांची प्रतिकारशक्ती कमी आहे किंवा जे लोक सतत आजारी पडतात त्यांनी पांढरा कांदा हमखास खायलाच हवा. पुढील फायदा आहे ते म्हणजे पचन संस्थेचे कार्य सुधारते. पांढऱ्या कांद्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर्स आणि प्रीबायोटिक्स असतात, ज्याचा चांगला परिणाम आपल्या पचन संस्थेवर होतो. पांढरा कांदा नियमितपणे खाण्यामुळे अपचन, बद्धकोष्ठता किंवा अन्य पोटाचे विकार होण्याचा धोका देखील कमी होतो. पुढील फायदा आहे मधुमेहींसाठी अत्यंत फायदेशीर आहे असा हा पांढरा कांदा. तर पांढरा कांदा मधुमेहींसाठी फायद्याचा का आहे? कारण की या कांद्यामध्ये केरसेटिन आणि सल्फर असते, जे अँटीडायबेटिक असल्यामुळे शरीरातील ब्लड शुगर नियंत्रित ठेवण्यासाठी खूप मदत होते. म्हणून ज्यांना मधुमेह हा आजार आहे त्यांनी पांढरा कांदा नियमितपणे खायला हवा. पुढील फायदा आहे केसांसाठी महत्त्वाची अशी भूमिका पांढरा कांदा निभावतो. कसे? तर आजकाल केस गळणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक समस्या आपल्याला सतावत असतात. मात्र जर तुम्ही नियमितपणे पांढरा कांदा खात असाल तर तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाही. पांढऱ्या कांद्याचा वापर आहाराप्रमाणेच तुम्ही केसांवरही करू शकता. कांद्याचा रस तुम्ही केसांवर लावला तर तुमचे केस गळणे, पांढरे होणे अशा समस्यांपासून तुम्हाला नक्कीच सुटका मिळेल. पुढील फायदा आहे हाडं मजबूत होतात. जर तुमची हाडं कमजोर असतील तर तुम्ही तुमच्या आहारामध्ये पांढऱ्या कांद्याचा समावेश नक्कीच करायला हवा, कारण पांढऱ्या कांद्यामधील व्हिटॅमिन सी आणि कॅल्शियम हाडांना मजबूत करण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरते. तुम्ही तुमच्या आहारामध्ये पांढऱ्या कांद्याचा उपयोग कसा करतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही major tips marathi या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे तुम्हाला कळेल की मी नक्की कधी व्हिडिओ अपलोड केला आहे ते. धन्यवाद.